bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी परतीच्या सरी, प्रकरण दहावे. चाळीसगावला उतरत ते गिरणा काटणं गालनपूरला आले. मामी जणू मुकीत झाली. आपणच आपल्या सावीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं या धक्क्यानं. आपण राजकारणाच्या मोहापायी की चांगलं स्थळ शोधण्याच्या मोहापायी सावीला उद्ध्वस्त केलं, हा धक्का मामीला सहन झाला नाही. गालनपूरला आल्यावर ना सावी हवेलीवर गेली ना हवेलीवरून तिला भेटायला कोणी आलं. बाजीला सावीनं आवरत मुकाट्यानं घटस्फोट घेण्याचं ठरवलं. बाजीनं त्यावेळी वेगळंच ठरवलं. तो बोलला मात्र काहीच नाही. एकदाचा घटस्फोट झाला. सावीनं आता घराबाहेर निघणंच बंद केलं. एक साधा नकार, त्याची शिक्षा ती भोगू लागली. खालच्या वरच्या दोन्ही गावात तिचं कुटुंब जणू तुटलं. पण सोनवणे पट्टी ठाम त्यांच्या पाठीमागे उभे राहिली. आणि एक रमाकांत आबा, त्यांनी बाजीला पुन्हा कामावर घेतलं. आबांच्या या निर्णयाला धर्मा अभने व खालच्या अभने पट्टीचा विरोध होऊ लागला. पण आबांनी कुणाच्याच विरोधाला जुमानलं नाही. जज होते ते अखेर, त्यांना न्याय कळत होता. आबांनी सावीलाही लढायला सांगितलं. पण सावीला कशासाठी लढायचं? ज्याचं आधीच लग्न झालंय त्याच्याशी लग्न टिकवण्यासाठी? नकोच. घटस्फोटाला संमती एक प्रकारे श्रीकांतला दिलेला नकारच होता. सावी हळूहळू दुःख दाबायला शिकत सावरू लागली. तिनं निवड मंडळाचा अभ्यास सुरू केला. बाजी मात्र श्रीकांतवर पक्का सापागत डूख धरून बसलेला. साल दोन हजार दोनची जाहिरात आली. सावीनं लेखी पेपर दिला. मुलाखतीचं पत्र आलं. मुलाखत दिली. तिची निवड झाली. सातपुडा डोंगराच्या रांगेत तोरणमाळ रांगात अगदी खेटून तिला गाव मिळालं. बाजी भावासोबत जात ती नोकरीवर रुजू झाली. पण तरी होरपळ काही संपायचं नाव घेईना. डिसेंबर दोन हजार तीनला शेजारच्या मध्य प्रदेशात विधानसभेचे चुनाव लागले. श्रीकांतला आमदारांनी कामाला लावलं. त्याचे व्याही खरगोनचे, ते पहिल्यांदा आमदारकीला उभे राहिले. त्यांना निवडून आणण्यासाठी व राष्ट्रीय पक्ष पातळीवरून त्यांना बडवानी, खरगोन, खंडवा, बुरहानपूर या सीमावर्ती भागात पक्षाच्या उमेदवारांची जबाबदारी सोपवण्यात आली.
आमदार साहेब कामाला लागले. आपण यश मिळवलं तर पक्ष संघटन आपणास राष्ट्रीय पातळीवर बोलवेन या अपेक्षेने व व्याहीलाही निवडून आणण्यासाठी. पंधरा दिवस आधीच आमदारसोबत श्रीकांतही या भागात फिरू लागला. नर्मदा खोरच हे, त्यात सातपुडा. श्रीकांत गालनपूर मधील अनेक मुलांना कार्यकर्ते म्हणून घेऊ लागला. बाजी या साऱ्या घटनावर लक्ष ठेवून होता. त्यानं आबांना सांगत शाळेतून रजा घेतली महिन्याची. निवडणूक आठ दिवसावर आली आणि प्रचाराचा धुळा उडाला. आमदारांनी मुंबईहून पैशाच्या गाड्यानं गाड्या भरल्या व्याह्यासाठी व पक्ष संघटनांचं काम म्हणून. जळगाव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून पैसा तिकडं नेणं शक्य होईना. प्रत्येक रस्त्यावर तपासणी नाके. श्रीकांतच्या माणसांनी नवीन रस्ता हेरला. जंगलातून आधी ट्रायल म्हणून एक गाडी श्रीकांतनं मुंबईहून काढली. चोपड्याहून गाडी बदल झाली. चोपड्याहून एक एकदम भंगार जीप निघाली. बऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवे सोडत आडवळणानं आड जंगलातून उर्मटीकडे अनेर ओलांडली. अनेर ओलांडली आणि गडबड झाली. बालेवाडीपासून मधूनच दुगनी या इच्छित स्थळी गाडी पहाटे तीनला पोहोचली. ड्रायव्हरला गाडी सोडून निघायला सूचना होत्या. तेथून दुसरी गाडी निघणार होती. ड्रायव्हर निघून गेला. सकाळी दुसरी गाडी आली तर आधीच्या गाडीतली कॅशच लंपास. अख्खी भरलेली गाडी सफासट. दुसरी गाडी तशीच खाली परतली. श्रीकांत संतापला. त्यानं आमदारास कळवलं, साहेब रस्ता मिळाला, पण गाडी जिथं सोडली तिथूनच विरोधकांनी कॅश लंपास केली. आमदार प्रचारात गुंग. तीन दिवसांनी केंद्रावरून बडे बडे नेते येत. सेंधवा, महेश्वर, खंडवा अशा ठिकाणी एकाच दिवशी प्रचारसभा होणार, त्या नियोजनात ते होते. श्रीकांत, रस्ता तोच ठेव, फक्त तेवढी जागा बदलव. दोन ताफ्यात सर्व गाड्या काढ. एक ताफा दुगनी या स्थळी ने व दुसरा ताफा बालेवाडीपासून सरळ रस्त्यानं थेट नव्या ठिकाणी ने. सोबत तूही राहा, सावधगिरी बाळग. आणि परवा प्रचारसभा आहे त्या दिवशी हे काम व्हायला कार्यकर्त्यांच्या गाड्यांबरोबर. हवं तर तुझ्या जिल्ह्यातील गावाकडूनही भरपूर कार्यकर्ते येऊ देत. आमदाराने श्रीकांतला समजावलं. बाजी गालनपूरहून निघाला. तो सकाळीच आला होता व आंघोळ करून आईला सांगत होता तो धुळ्याकडे निघाला. बाजी, शाळा सोडून हल्ली कुठे फिरतोय रे? सावीला भेटायला चाललोय. जेवण तरी करून जा. नको आई, म्हणून तो निघाला. त्यानं शिरूडला भाड्यानं आणलेली गाडी परत केली व तो धुळ्याला आला. धुळ्याला रमाकांत आबा भेटले. आबांशी पाचच मिनिटे चालत्या गाडीत बोलचाल झाली. आबाने आणलेली गाडी त्यास दिली. आबाने एक नंबर दिला. सायंकाळी एखाद्या एस टी डी बूथवरून कॉल करायला सांगितला व ते नगाव बारीला उतरले.
त्याला मध्य प्रदेशाकडे पिटाळलं. बाजीला काल परवाचंही जागरण होतं, तरी तो शिपूरहून सेंधवा निघाला. सेंधव्याहून त्यानं एस टी डी बूथवरून कॉल केला. रमाकांत आबांनी त्यास समजावलं. त्यानं आत गाडी निवाली घाटाकडून खेतियाकडे आणली. तेथून तोरणमाळचा घाट तो चढू लागला. त्या घाटातच सावीची नवीन शाळा. जंगलच सारं. रात्री दहाला तो पाड्यावर पोहोचला. सकाळपासून सारखी गाडी चालवत होता तो. सावी जेवण करून झोपण्याची तयारी करत होती. दादा, इतक्या रात्री आणि कसा आलास भाऊ? सावी, बहिणीची आठवण आली तर भावानं येऊ नये का? दादा, किती आनंद झाला मला काय सांगू. म्हणत सावी उठली व तिनं रांधलं. जेवता जेवता दोघात गप्पा रंगल्या. सावी, मध्य प्रदेशात निवडणुकीच्या प्रचारासाठी मोठे नेते येणार आहेत, त्या सभेला जातोय. बाजी बोलला आणि सावी नाराज झाली. पण तिनं नाराजगी उघड बोलून दाखवली नाही. सावी, आता ही शेवटची सभा. यापुढं मी कधीच कोणतंच राजकारण करणार नाही. बाजी वेगळ्याच भावनेनं बोलला. दादा, तसं नाही, पण त्या मेल्या राजकारणापायी नाहक मामी बदनाम झाली माझी. बाबा, हे मोठ्यांचं काम, आपण का उगाच फंदात पडायचं? सावी जुनाकड आठवत बोलली. बाजी थकला होता म्हणून झोपत होता. सावी मात्र पडून पडून तरी बोलत होती. आपल्या दादाशी किती बोलावं असंच तिला झालं होतं. दादा, झोपू नको ना, इतक्या लांबून आला आणि लगेच झोपतोय. बाजीचा आवाज येत नाही म्हणून सावी बोलली. बाजी घोरतोय म्हणून ती उठली व बाजीच्या अंगावर तिने दोन चादरी टाकल्या. तोरणमाळच्या पठारावरची थंडी तिला माहीत होती. ती झोपता झोपता विचार करू लागली. आता आपल्या पगाराच्या पैशातून लवकरच आपण दादाचं लग्न करून देऊ. मामीला सून आली म्हणजे आयतं बसून खाता येईल, अशी स्वप्ने रंगवत ती झोपली. बाजी सावीची शाळेची वेळ होताच निघाला. सावीनं तो निघाला तेव्हा त्याच्यावरून पाणी ओवाळलं व त्या साखर खायला दिली. सावी, मी युद्धावर चाललोय, यशस्वी होईल असा आशीर्वाद दे मला. बाजी हसत बोलला. दादा, काहीही काय? अगं मग तू नाहक काहीही करते म्हणून बोललो मी. सावीनं आपल्या भावास डोळे भरून पाहिले. तिच्या डोळ्यांत आसवे तरळली. सावी, आसव पूस तायडे, या आसवांचा बदला घेऊच आपण. बाजी अंगार फुलवत बोलला. सावीस ते समजलंच नाही. बाजी खेती या निवाली करत सेंधवा गेला. तिथून तो आडमार्गानं बालेवाडीकडे सरकला, पुढं अनेर नदीकडं. शिकार, शिकारी शिकार करण्यासाठी सज्ज.
पण कधी कधी शिकारच शिकाराची शिकार करते. मासा शिदोळ खायला जातो, पण त्याला कुठं माहीत असतं की गळाला कुणीतरी शिदोळ अडकवला आहे माशाची शिकार करण्यासाठी. शंभो, शिकार कोण, शिकारी कोण? की शिकारी सापेक्ष शिकार अलग वा शिकार सापेक्ष शिकारी अलग? नेते आले. खंडवा महेश्वर करत सेंदव्याची सभा उरकली. कार्यकर्त्यांच्या गाड्याच गाड्या. परतत होते बिचारे भाडोत्री. जेवण रिचवत, दारू रिचवत व नेत्यांचे विचार रिचवत मतदानातून क्रांती करण्यासाठी. गालनपूरच्या चार पाच गाड्याही परतत होत्या. अमाप पैसा घेत निघालेल्या गाड्या इच्छित स्थळी पोहोचल्या. पण वाईट बातमीही आमदाराच्या कानावर पोहोचली. सेंदव्याहून व्याह्याकडे खरगोनला निघू पाहणारे आमदार प्रचाराचा सभेचा सारा थकवा दूर झिडकारत उमरटीकडे निघाले. अनेरचं अभयारण्य तुडवत अभोण्यात बातमी वाऱ्यासारखी पसरली. रमाकांत आबाही धावत पळत आले. मुंबईहूनच येणार ना ते? एकच गजब. दगाजीराव मगरेचे एकुलते एक सुपुत्र प्रचारसभेतून परतताना अपघातात ठार. सोबत कार्यकर्ताही, त्याची ओळख अजून पटलेली नाही. मीरा मामी पचकन थुंकली. माझ्या भाचीचा तळतळाट भोगला मेल्या कुत्र्याने. मनात शिव्या शाप देत मामी हवेलीकडे निघाली. पण पण आमदाराने श्रीकांतचं प्रेत लगोलग उचलत गालनपूरला पाठवलं. पण अनेरच्या आकसणाऱ्या पात्रातच वाळूत रक्ताचं थारोळ तयार होण्याआधीच वाळून शोषलं होतं. चेहऱ्याची पार ओळखच पुसलेली. चेहरा पूर्ण दगडाने ठेचलेला. श्रीकांतला सद्गतीला दिल्यानंतर बाजीची ओळख पडली. शव विच्छेदन व नंतर रमाकांत आबांनी प्रेत आणलं आणि बस मीराबाईची सूद हरपली. हातापायातलं तानच गेलं जणू. मेंदूवर आघात. माझ्या बाजीस कुणाची हाय लागली? अखेरच्या या प्रश्नाच्या गुंत्यातच त्या हरवल्या, त्या हरवल्याच. एकमेकावर शस्त्राचे वार. मध्य प्रदेशातील निवडणुकीच्या राजकारणाचं लोण सीमा भागात कोण काय सांगेल नेम नाही. एक शक्यता कौटुंबिक वाद, निवडणुकीचे पैसे, विटप वाद. आमदारांना मतदान होई पावे तो प्रकरण आधी दाबलं, नंतर वेगवेगळ्या शक्यतांनी भरकटवलं. दगाजीरावास त्याने आवरलं. तक्रार नाहीच. रमाकांत आबा मात्र बाजीची तक्रार करणारच म्हणून दंड थोपटू लागले. पण पण दिवस जाऊ लागले. काळ हा प्रत्येक बाबीवर मधाशी मात्र असतो. मामीची सूद गेली. सावीला घटस्फोट मिळाला होता तरी कपाळावर कुंकू होतच. कुणीतरी बाईनं तो पुसला. सावीची टाहो. पण कशासाठी, कुणासाठी? श्रीकांतसाठी? बाजी दादासाठी? सावी, तायडे युद्धावर चाललोय, यशस्वी होईल असा आशीर्वाद दे, हे वाक्य आठवलं.
तुझ्या अन्यायाचा बदला घेईनच. सावी पुन्हा आठवू लागली. आपला भाऊ का आपली शेवटची भेट घ्यायला आला होता? ती छाती पिटू लागली. बाजू, तू शेवटचं राजकारण करून गेलास दादा. शेवटी साऱ्या गालनपूरला एक प्रश्न पडलाच, शिकार कोण आणि शिकारी कोण? असाच प्रश्न आमदारालाही पडला. असाच प्रश्न रमाकांत आबांनाही पडला. कुणाच्या मनात काहीही असो, कुणी कितीही बेत अखो, पण नियतीचे बेत असा काहू खुटा घालतात की काही सवाल कितीही सवाल जबाबाची कलगी तुरा रंगवला तरी सुटता सुटत नाही. बाजी कसा गेला? श्रीकांत कसा गेला? पहिल्या गाडीतली कॅश कुणी कशी गायब केली? गाड्यांचा ताफा होता तरी श्रीकांतवरील हल्ला का थांबवता आला नाही? शिदोळ कोण? मासा कोण? गळ कोणता? गळ कुणाचा? एकानं लावलेला की अनेकांनी? शोधा, धुंडाळा. नीतीचे सवाल, नीतीनं रंगवलेला कलगीतुरा. श्रावण संपला आणि कडक भादी ऊन पडू लागलं. मृगाच्या शेंगा काळ्या पडत तडकत हिरवे मूग खाली सांडत काळी पांढरी टरफलं वाकडी तिकडी होऊ लागली. उडीदाच्या जाड आखूड हिरव्या शेंगाही पिवळट झाक पांघरत काळ्या होऊ पाहत होत्या. मक्याची भुट्टे तयार झाली. केळी तर आषाढ श्रावण सरीचं पाणी पिऊन तरार तट्ट झालेल्या. कमलजयातून करंगळीगत बारीक केळी जणू जांभळ्या पानातून दात विचकू लागल्या. गोमतीकाठच्या विहिरी उपसून घेण्यासाठी पाजरत भरू लागल्या. बांधावरले मातलेले गवत खात खोंड फुरफुरू लागले. शिवारातून पिकलेपणाचा बहर दरवळू लागला. पोपट टिटव्या झाडावरून उतरत बाजरी ज्वारीच्या धांड्यावर बसत कोवळे दाणे चोचीने टिपू लागले. पितरपाटा लागण्याआधीच कृष्णा तात्यांच्या लक्ष्मीला पाहण्यासाठी पाहुणे आले. कृष्णा तात्यानं सकाळी सजन पाटलाकडून म्हशीचं दूध आणत बासुंदीचा बेत केला. आपल्याकडून पाहुण्यांच्या सरबराईत कुठलीच कमतरता राहायला नको म्हणून. लक्ष्मीकांतनं चौकातल्या फ्रेंड्स सलूनवर येत काशी राऊताकडून कटिंग करत दाढी घोटीव केली. मित्रांनी त्याची मजा घेत मसाज काही बाही करायला लावलं. मित्र मजा घेत असले तरी लक्ष्मीकांतला गोड गुदगुल्या होत होत्या. घरी बासुंदी चुलीवर आटत होती. शेतातल्या ताज्या भाज्या शिजत होत्या. तात्यांची मुलगी पावसानं उचळलेलं अंगण सावरत रांगोळी काढून देत ओसरीवर सज्जात काडीचीही घाण दिसणार नाही अशी काळजी. ओसरीच्या एका बाजूला बादलीत पाणी, टॉवेल सारं ठेवलेलं. कृष्णरावांनी रमण तात्यांना तर लक्ष्मीकांतनं रघुस बोलावलेलं. मधल्या सुट्टीत राठोड सर, जोशी मॅडम व सावीस घेत कृष्णा तात्यांकडे आले. त्यांना तात्यांकडं काय चाललंय माहीत नव्हतं.
राठोड सर आले तो पावे तो पाहुण्यांचं जेवण आटोपत बडीशेप देत सुपारी कातरली जात होती. तात्या आहेत का घरात? राठोड सरांनी गल्लीतूनच आवाज दिला. कृष्णराव तात्यांना पाहुण्यासमोर एकदम भाव वधारल्यागत झालं. सर या या, अंगणातच का उभं राहता म्हणत दोन्ही मॅडम ओसरीवर चढत घरात गेल्या. तर राठोड सर पाहुण्यांजवळ बसले. तात्या, तुमच्या मळ्यात सहल न्यायची होती शाळेची, परिसर भेट म्हणून म्हटलं तुमची परवानगी घ्यावी. राठोड सर सुपारी घेत बोलले. सर खुशाल आणा पोरांना, दुपारी मी माझ्याकडून मुलांना जेवण देतो हवं तर. कृष्णराव तात्या पाहुण्यांसमोर आपला भाव वाढवत म्हणाले. मला वाटतं आम्ही चुकीच्या वेळी आलो, चालू द्या तुमचं म्हणत राठोड सर उठू लागले. सर बसा हो, तुमच्यासारखी जाणती माणसं हवीतच अशा वेळी. आप आपल्या लक्ष्मीकांतसाठी आलेत पाहुणे. सर बसा हो, काही हरकत नाही. पाहुण्यातला एक हुशार समजणारं पाहुणंही म्हणत राठोड सरांना आग्रह करू लागलं. घरात जोशी मॅडम व सावीस वाट्या फुल्ल भरत आग्रहानं पिण्यास बासुंदी दिली गेली. पाहुणे, आमच्या मुला सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाही. बागायत मळा आहे, सर्व काही आहे. मुलगी घरात राणी म्हणून राहील, हवं तर सरांना विचारा. कृष्णराव तात्या अडकीत त्यांना सुपारी कातरत पटवत होते. राठोड सरांनी ही सुपारी तोंडात टाकत तात्यांची री ओढली. तात्यांचं घर म्हणजे काय पाहुणं, मुलगा हुन्नरी आहे. राठोड सर मोजून मापून बोलले. मुलीचा बाप मात्र नजर भिरभिरती ठेवत तात्याचं घर, घरातली भांडी, स्वच्छता, माणसं साऱ्यांकडे आळीपाळीनं पाहत होता व लक्ष्मीकांतला घुरून घुरून पाहत होता. आम्ही गावाला जाता सल्ला मसलत करतो आणि कळवतो मग, मघाचाच आगाऊ पाहुणा बोलला. घरातून सावी व जोशी मॅडम बाहेर येताच राठोड सरांनी ही रजा घेतली. सावीनं पायऱ्या उतरता उतरता ओसरीत लक्ष्मीकांत जवळ बसल्या रघुकडं पाहिलं. रघुही आज चोपून चापून त्यातल्या त्यात बरी कापडं घातलेला होता. लक्ष्मीकांत सोबत तोही काशी राऊताच्या सलूनवरून आला होता. सायंकाळी शाळा सुटता सावी घरी आली तर तेच पाहुणे व तात्या लक्ष्मीकांत सारा लवाजमा रमन तात्याकडे बसलेला. पाहुण्यांशी रमन तात्याचं काही नातं निघालं होतं म्हणून कृष्णराव तात्यांच्या भाऊच्या घरून चहा होताच तात्याने साऱ्यांना बोलवून आणलं होतं. घरात म्हातारी गोजरमाय चहा ठेवत होती. रघु मध्येच आत जात गोजरमायला मदत करत होता. सावीला दया आली. मागच्या दारातून गोजरमायला मदत करण्यासाठी ती आत गेली. मॅडम ये ग बाई, मला काही सुधरत नाही आणि हा तात्या पाहुण्यांना घेऊन आलाय. सावीनं ट्रे काढला, कप बशा काढल्या व ती चहा गाळू लागली. पाहुणे, हा माझा मुलगा रघुनाथ. आमचाही सहा सात एकर मळा आहे. शिवाय रिवायडिंगचा धंदा जोरात चालतो. पोरा सवड नसतेच.
पहा आणखी एखादी मुलगी असली आपल्या पाहुण्यात, गावात वा नातेवाईकात. लग्नाची चिंता नको करू, मी सारं घरून करेन. पोरीच्या अंगावर चार पाच तोळंही चढवेन. रमण तात्या अगदी कळवळ्यानं पाहुण्यास विनंतीत होते. चहाचा ट्रे दारापर्यंत द्यायला गेलेल्या सावीनं हे ऐकलं व तिला तात्या व रघुबाबत कसं तरीच वाटलं. घरात करणारं कुणी नाही तरी म्हाताऱ्या गोजरमायला विनवत तात्याने आधी सांगितलं असावं व पाहुण्यांना आपलं घर दाखवण्यासाठी चहाचं निमित्त करत आणलं असावं. हेतू एकच, मुलासाठी एखादं स्थळ सुचवा. सावीला एकदम वाईट वाटलं. हल्ली मुलाचा बाप होणं किती क्लेशदायक आहे. गावातील आपल्या मुलापेक्षा लहान मुलाचं लग्न होतं व आपल्या मुलाचं होत नाही हे अपयश बापाची झोप उडवतं. तात्यांनाही रघुकडं पाहून झोप लागत नसेलच. पाहुणे निघायची घाई करत होते. ते फक्त बघतो, पाहतो, कळवतो एवढंच बोलत कटू पाहत होते व तात्या जीव तोडून आपलं घर, चौक, मळा, रिवाइंडिंग शेड, धाबलीचं घर, रघु हेच पुन्हा पुन्हा ठसवत होते. शेवटी रघुनच तात्याकडे पाहत खून केली. पण तरी तात्या त्याकडे दुर्लक्ष करत पाहुण्यांना खोट्या आशेनं विनवतच होते. सावी एका बापाच्या काळजाचा वेगळाच पैलू पाहत होती. गप बशाधूत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.